नमस्कार. आज आपल्याबरोबर श्री अजय बुवा रामदासी आहेत आणि आपल्याला ते श्रीधर स्वामींचा मुकुंदनगरमधला मठ दाखवणार आहेत. बुवा, खूप सुंदर आहे इकडे. बुवा, जरा इकडे उपासना याच्याबद्दल सांगा ना, काय उपासना केली जाते, काय टायमिंग आहे याचा?
हा मुळात मठ समर्थ सेवा मंडळ सज्जनगड आणि श्रीधर कुटी ट्रस्ट सज्जनगड यांच्या आधिपत्याखाली येतो. तर मी त्यातलाच एक रामदासी इथं नियुक्त आहे, सध्या सेवेमध्ये आहे. हा पुण्याच्या मुकुंदनगर या ठिकाणी नारळीबाग म्हणून एक भाग येतो, त्याच्यातील DSK Chandradeep या सहनिवास म्हणजे सोसायटीच्या आतमध्ये हा मठ आहे. गुगलवरती याची उपलब्धता आहे. जर आपण गुगलवर श्री श्रीधर स्वामी मठ मुकुंदनगर पुणे असं जर टाकलं आणि मॅपमध्ये टाकलं तर तुम्हाला त्याची इत्थंभूत सगळी माहिती इथं मिळते. तुम्ही जे उपासनेच्या संदर्भात विचारलं किंवा वेगळे वेगळे उपक्रम आपण काय घेतो, तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी सज्जनगडावर गेली 350 वर्षाची परंपरा असणारी जी सायम उपासना आहे, ती सायम उपासना आपण प्रत्येक शनिवारी संध्याकाळी 5 ते 6:15, संध्याकाळी 5 ते 6:15 या वेळामध्ये इथं घेत असतो. त्या व्यतिरिक्त हा श्रीधर स्वामींचा पवित्र असा मठ आहे. तर श्रीधर स्वामींचा जसा श्रीराम जय राम जय जय राम हा महामंत्र आहे, तसा नमःशांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृत तृप्ताय श्रीधराय नमो नमः असा सुद्धा एक महामंत्र आहे. त्या महामंत्राचा पाठ आपण दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 11 या वेळामध्ये करत असतो. हा दुसरा उपक्रम झाला. त्या व्यतिरिक्त प्रत्येक एकादशीला आपण पहाटे 5 ते संध्याकाळी 6 अशा सलग 13 तास श्रीराम जय राम जय जय राम या महामंत्राचा मौनातील म्हणजे मानसिक जप करतो आणि त्यामध्ये अनेक साधकांना आपण बोलवतो. अन्यही लोक इथं येऊ शकतात.
एक आम्ही नंबर दिलेला आहे, संपर्क क्रमांक श्री मिलिंद भावसार यांचा. त्यांना संपर्क करून वेळ निश्चित करून साधक या ठिकाणी येऊ शकतात. त्यांनी स्वतःचं आसन आणि जपमाळ आणावी आणि इथं यावं आणि या जपयज्ञामध्ये सहभाग घ्यावा. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी जर भागवत आणि स्मार्त अशा दोन एकादशा असतील तर भागवत एकादशीच्या दिवशी इथं त्यांनी यावं. अशा पद्धतीनं तो एक उपक्रम आहे. गुरुवारच्या दिवशी समजा एकादशी आली तर नमशांतायाचा जप आपण हा 6 ते 6:30 या वेळेला संध्याकाळी घेतो. हा असा उपक्रम. त्या व्यतिरिक्त तरुणांसाठी म्हणजे 15 वयोगटाच्या पुढं ते 50च्या आतले लोक या वयोगटासाठी महिन्यातील एक रविवार पहाटे 7 वाजल्यापासून सकाळी 10 वाजेपर्यंत, तो रविवार निश्चित नाहीये, माझ्या उपलब्धतेनुसार तो रविवार आम्ही बदलतो. तर त्या रविवारी महिन्यातून एकदा 3 तास आपण प्रातरुपासना, जपध्यान, थोडा सत्संग, भजन या पद्धतीचा 3 तासाचा उपक्रम आपण करतो. आणि त्याच्यामध्ये प्रपंच करता करता परमार्थ कसा करावा आणि सध्या पुणेकरांना जो काही स्ट्रेस स्ट्रेन यांना तोंड द्यावं लागतं किंवा काही कौटुंबिक किंवा आपल्या व्यावहारिक जीवनामधील समस्या यांना तोंड द्यावं लागतं, त्याचा उपाय म्हणून आपण हा वर्ग घेतो आणि त्याचे खूप चांगले फायदे आम्हाला मिळत आहेत असं साधक वर्गातून सांगितलं जातं. त्या व्यतिरिक्त कुणाला काही शंका असतील, काही समस्या असतील तर त्याचंसुद्धा निराकरण करण्याचा उपक्रम आपण इथं करत असतो. संपर्काच्या माध्यमातून माझ्याशी संपर्क करून या गोष्टी आपण इथं करून आणतो. त्या व्यतिरिक्त गुरुपौर्णिमा, दसरा, दत्त जयंती, श्रीधर जयंती, दासनवमी, रामनवमी, समर्थ जन्म अशा प्रकारचे वेगळे वेगळे उत्सव असतात. त्याही दिवशी इथं आपण कार्यक्रम घेत असतो आणि ते कार्यक्रम आपण मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवत असतो.
अशा प्रकारे हेही काम इथं केलं जातं. आणि ज्यांना साधना करायची आहे असे लोक या ठिकाणी येऊ शकतात, एकांतामध्ये जप ध्यान करू शकतात. ती संपूर्ण व्यवस्था आपण या मठामध्ये ठेवलेली आहे. या मठामध्ये आपण राहण्याची सोय ठेवलेली नाही, भोजन व्यवस्था सुद्धा या मठामध्ये नाही आहे. केवळ केवळ उपासना, सत्संग याच्यासाठीच हा मठ उपलब्ध आहे.
बुवा, जरा ही पोथी सांगा ना.
हा दासबोध आहे, श्रीमद ग्रंथराज दासबोध. त्या दासबोधाचं पूजन आपण इथं करतो.
बुवा, तुम्ही आम्हाला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
जय जय रघुवीर समर्थ.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.